जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपण आज आलेलो आहोत नवी मुंबई वाशी या ठिकाणी. आपण पाहिलं असेल आमचे मराठा बांधव कुठून आलेले आहेत बंधू तुम्ही? बीड तालुका, तालुका जिल्हा बीड. गावाचं नाव काय? दिमागवाडी. तुम्ही पाहिलं असेल गरजवंत मराठ्यांचा लढा चलो मुंबई या बॅनरवरती दिमागवाडी नावाचं गाव आहे बीड जिल्ह्यामध्ये. त्या ठिकाणाहून आलेले आमचे मराठा बांधव आहेत. भावांनो, तुम्ही जे आता भोजनाची व्यवस्था आहे ती कोणाकडून करण्यात आलेली आहे? आतापर्यंत तुम्ही जे कुठून बीडवरून निघालेला आहात 20 तारखेला, तेव्हापासून आतापर्यंत आपण जेवणासाठी किती रुपये खर्च केलेला आहे? गावाकडून जे रॅशन आणलेलं आहे त्याचा कधी स्वयंपाक बनवलाय किंवा नाही? गाडी तसाच गॅस टाकी वगैरे सगळं साहित्य आणलेलं आहे. आता आपल्याला किती दिवस इथं थांबायचा विचार आहे तुम्हाला? आपण रॅशन किती दिवसाचं आहे तुमच्याकडं? तरी एक महिन्याचं पुरेल एवढं रॅशन घेऊन माझे मराठा बांधव या ठिकाणी इथं तळ ठोकून आहेत. हा पहिलाच दिवस आहे. भावांनो, गरज पडली एक महिना काय 2 महिना थांबू, पण आरक्षण घेऊनच या ठिकाणी मागा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जे
एक मराठा.
लोक म्हणत होते ना, मराठ्यांनो तुम्ही मुंबईत या मग तुम्हाला याव करू,
या सध्याचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
हे आमचे मित्र आहेत कैलास अण्णा गजमल. मला सकाळपासून एकच प्रश्न विचारतायत आणि त्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे सुद्धा नाही, कारण की मी सुद्धा तो प्रश्न शोधतोय आणि ते विचारतायत मला सकाळपासून की त्या सध्याचं घर कुठे? गुन्ह्याचं गुन्ह्या सध्या नाही का तो चुतिया
पळून गेला तो, पळून गेला तो,
चष्म्या एल्डिंगचा चष्म्यावाली अवलाद, त्या अवलादीचं घर हे माणूस सकाळपासून विचारायला मलाच माहिती नाही. जर मला माहिती असतं तर मी माझ्या पद्धतीने बघितलं असतं.
पळून गेला, पळून गेला, हेकण्या डोळ्याचा देव.
निश्चितच आपण त्याच्याबद्दलही नंतर बोलूयात, परंतु मला हे सांगायचं होतं की माझे भाऊ ज्या ठिकाणी जागा भेटेल त्या ठिकाणी बसून आमच्या बांधवांनी आम्हाला खाण्यासाठी जी काही व्यवस्था केलेली आहे, चटणी भाकर, ती खाऊन या ठिकाणी आम्ही मुंबईमध्ये राहण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचे लहान लेकरं सुद्धा या ठिकाणी आमच्या आरक्षणाचा लढा आमच्या पावलावरती पाऊल टाकून या ठिकाणी लढतायत. काय नाव आहे बेटा तुझं?
बने बने काय होत नाही दीपक, बने काय होत नाही.
युवराज यादव. कुठून आलायस तू? बीडवरून आलेला आहे.
पाहुणे
कोणत्या वर्गात शिकतोस तू? 12वीला आहे का? आमचा 12वीचा भाऊ सुद्धा या ठिकाणी आमच्या खांद्या आमच्या पावलावरती पाऊल टाकून या ठिकाणी हा लढा लढतोय. तर आपण तू तसा थांबूयात. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा. धन्यवाद.
बोलो जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.